नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. याआधी आपण त्र्यंबकेश्वर या मंदिराचा आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे. त्या मंदिरामध्ये आज दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सव तेवीस ते सत्तावीस जानेवारी या कालावधीत त्र्यंबकेश्वर येथे होणार आहे. नवमी ते चतुर्दशी या कालावधीत होणाऱ्या या पौषवारीत जिल्हाभरातून बुधवारपासून विविध भागातील दिंड्या त्र्यंबकेश्वरात दाखल होण्यास सुरुवात होईल. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या पौषवारीची तयारी अंतिम टप्प्यात आली असून प्रशासनासह देवस्थान, पोलीस आदींच्या नियोजनाने वेग घेतला आहे. जिल्ह्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंड्यांची निवृत्तीनाथांच्या संजीवन समाधीकडे अर्थात त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान करण्यास सुरुवात केल्याने शहर परिसरात विठ्ठल नामाचा गजर ऐकू येत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका.